नमस्कार, Priya's Rasoi Marathi आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगांची भाजी. यासाठी इथं मी घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा फोड्या करून. वाटण तयार करण्यासाठी इथे मी कांदा परतून घेतलेला आहे, चार ते पाच लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, खोबरे भाजून घेतलं आहे, आलं घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. फोडणीसाठी इथे मी मोहरी, जिरे आणि काळा मसाला घेतला आहे, हळद घेतली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलंय. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. शेवग्याच्या शेंगा असं पाण्यात पाच ते सहा मिनिटं ठेवून शिजवून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत हे सर्व मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत आणि शेवग्याच्या शेंगा जे आहेत त्या शिजलेल्या आहेत. कढईमध्ये तेल घ्यायचं आणि तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी, जिरे घालायचे आहे. मोहरी, जिरे चांगली तटली की आता त्यामध्ये जे वाटण मिक्सरमधून दळून घेतलं होतं ते घालायचं. यामध्ये आता मी मीठ, हळद आणि तिखट घालत आहे. हे छानपैकी मिक्स करायचं. आता यामध्ये शेंगा घालायच्या. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. आणि अशा प्रकारे मसालेदार आणि चविष्ट अशी शेवग्याची भाजी तयार झालेली आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.